नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुंडलीकर आणि मित्रांनो मँगो किचन या YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो आपण शेवण करी म्हणजे lobster करी बनवायची आणि आपल्याला टेस्ट पण करायची ती कशी लागते ती. तर बघूया lobster करी. हे आपण फोडणीसाठी घेतलेलं आहे. तर 20-25 मेथी दाणे घेतलेली आहेत, कढीपत्ता आहे, 7-8 पाकळ्या लसूण आहेत आणि त्याच्यानंतर आपण जी पेस्ट करणार करीची त्याच्यामध्ये आपण बेडगी मिरची 15 घेतलेली आहे, त्यानंतर अर्धा वाटी खोबरं घेतलेलं आहे, एक मूठ धणे घेतलेले आहेत, 7-8 पाकळ्या लसणाचे आहेत, एक छोटंसं अद्रक आहे, एक कांदा, एक टोमॅटो आणि नंतर आपण त्याच्यावर टाकणार ते कोकम. तर आपण पहिले त्याची पेस्ट बनवून घेऊया. हे असं आपण सगळं मिक्सरला लावून घेऊया आणि आपल्याला मिक्सर करायचं आहे. तर मित्रांनो आपण हा बघा अर्धा किलोचा शेवांड आहे, म्हणजे lobster बोलतात त्याला, तो आपल्याला पहिला क्लीन करून घ्यायचा आहे. तर त्याचे असे हे बघा हे पाय आहेत, हे पहिले कापून घ्यायचे आहेत सगळे. हे सगळं साफ केलं आहे. या मिशा पण आपल्याला तोडायच्या आहेत. हे बघा हे असं. आता आपण त्याला एकाचं दोन करूया, म्हणजे आपल्याला जेणेकरून तो साफ करायला इझी पडेल. तर डोक्याच्या भागाकडनं एक कैचीने कापून बघूया, ह्याने जमत नाही तर. हे बघा, आणि हे बघा, आता आपण हा सगळं धुवून घेऊया आणि मग करीला सुरुवात. आता हे बघा, ह्याच्या आतमध्ये एकदम बारीक धागा आहे, काय जास्त घाण नाही याच्यामध्ये. हे बघा, असं हे धागा काढून घेतलेला आहे. आता आपण शिजवायला चालू करू. आपण स्टार्ट करतोय तेलापासून. अंदाजे तेल घ्यायचं आपल्याला. नंतर हे बघा, लसूण आहे, कढीपत्ता आहे आणि मेथीचे दाणे आहेत. हे सर्व टाकल्यानंतर आपण जी प्युरी केलेली ही बघा, ही ते आपण याच्यामध्ये lobster ला आपण जे सार करणार आहोत ते हे भांडं पूर्ण धुवून घेऊया. आणि आता याच्यामध्ये आपण जे पाणी होतं उरलेलं ते सगळं साफ करून घेतलेलं आहे, असं ॲड करतोय. कलर बघा किती मस्त सुटलाय, अजून चांगला कलर येईल. आता आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, अंदाजे मीठ घेतोय आपण. त्याच्यामध्ये हे बघा कोकम टाकलेले आहेत आपण, मस्त घट्ट झालेली आहे. हे बघा lobster अख्खा. आता याला दोन्ही बाजूने चांगलं शिजवून घ्यायचं. आपण याच्यावर झाकण ठेवून घेऊया 5 मिनिटासाठी. आपण त्याला फिरवून घेऊया. हा बघा मस्त आहे ना. दुसरी बाजू पण चांगली शिजली पाहिजे, त्याला पण माल मसाला लागला पाहिजे. तर हे असं अजून 5 मिनिट. हा बघा मस्त शिजलाय. त्याला आपण उलटा करूया.
हा बघा, अशा पद्धतीने lobster करी रेडी झालेली आहे. आता आपण त्याला टेस्ट करू. आता आपण जेवायला घेऊया. हे बघा, पहिले तर रस्सा मस्तपैकी कलर मस्त आलाय. त्याच्यानंतर आपण हा lobster, अख्खा lobster आहे, खायला मजा येईल. तर आता आपण टेस्ट करू. हे बघा, हा अख्खा शेवण करी आहे, lobster करी. आपण पहिले हे बघा खोलून घेऊया त्याला. हा बघा असा आहे. हा बघा, असा अख्खाच्या अख्खा आपल्याला खायचा आहे. मस्त आहे ना? आता आपण खाऊया. त्याच्यासोबत हा बघा थोडा थोडा त्यासोबत आपण असे पीस भातासोबत मिक्स करून मस्त आलं. करी एकदम भारी, माल मसाला खूप भारी आहे बघा. हे बघा, असे पीस तोडूया आपण, मग खायला अजून मजा येईल. करी एकदम मस्त.
बघा, याच्यात लाख आहे, आपण लाख पण घेऊया, जी भातासोबत खाऊ आपण. भारी. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.